नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एकदा मी एक गोष्ट ऐकली होती ओशोंची, आणि ज्या गोष्टीचा माझ्या आयुष्यावर खूप इम्पॅक्ट झाला होता आणि त्या गोष्टीमधून मला भरपूर काही शिकायला मिळालं होतं. गोष्ट अशी आहे की कुत्र्याला एक हाडूक सापडतं आणि कुत्रं त्या हाडकाला चघळत बसतं. तसं पाहायला गेलं तर त्या हाडकामध्ये काहीच नसतं, पण ते जे कुत्रं असतं ना, ते त्या हाडकाला कधी सोडायला तयार नसतं. त्याला त्याच्यामध्ये एक रस मिळायला लागतो. आणि आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचदा असा हा प्रकार बघितला असेल, ज्यावेळेस एखाद्या कुत्र्याला एखादा हाडूक सापडतं ना, त्यावेळेस ते कुत्रं त्या हाडकासोबत खेळत राहतं दिवसभर. त्या कुत्र्याच्या तोंडातून पूर्णपणे रक्त वाहतं, तरी पण ते कुत्रं त्या हाडकाला सोडतच नाही. त्या कुत्र्याला वाटत असतं की त्या हाडकातूनच आपल्याला रस मिळतोय, पण पाहायचं झालं ना तर त्या कुत्र्याच्याच तोंडातून त्या हाडकाचं घर्षण झाल्यामुळं रक्ताचे स्राव वाहत असतात आणि कुत्र्याला वाटत असतं की त्या हाडकामधूनच रस मिळतोय, पण एक्झॅक्टली तसं काहीच नसतं. पण शेवटी तो कुत्रा आहे, त्याला आपण किती जरी सांगण्याचा प्रयत्न केला की त्या हाडकामध्ये रस नाही आहे, तू त्याला किती जरी चघळत बसला तरी तुला मिळणार काहीच नाही आहे, असं जर आपण त्या कुत्र्याला सांगायला गेलो तर त्याला कधीच नाही कळणार, कारण तो शेवटी एक कुत्रा आहे. पण अशा सेम गोष्टी आपल्या आयुष्यातसुद्धा भरपूर वेळेस होत असतात. आपण आपल्या आयुष्यातसुद्धा बऱ्याचशा गोष्टी अशा करत असतो की ज्याने आपल्याला वाटत असते की आपल्याला आनंद मिळतो आहे, पण एक्झॅक्टली जो आनंद असतो ना तो आपल्याला आपल्यामुळे मिळत असतो, पण आपल्याला वाटत असतं की एखाद्या गोष्टीमुळे मिळतोय. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो. आपण फिरायला जातो, नवीन नवीन ठिकाणी जेवायला जातो, मोठमोठ्या पार्कमध्ये जातो, सगळ्या ठिकाणी जातो. इनफॅक्ट प्रत्येक गोष्ट आपण भोगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटत असते की त्या गोष्टीमुळे मला आनंद मिळतोय, पण हा आपल्यासोबत होणारा सगळ्यात मोठा धोका असतो. आपल्याला कुठल्याही गोष्टीमुळे आनंद मिळत नसतो, आनंद हा आपल्याला आपल्यामुळे मिळत असतो. एक महान सायकोलॉजिस्ट होऊन गेला पश्चिममध्ये, ज्याचं नाव होतं सिगमंड फ्रॉइड, आणि त्याने बऱ्याचशा गोष्टी सांगून दिल्या की माणूस कशाचा गुलाम होऊ शकतो, माणसाला कुठल्या गोष्टी देऊन आपण त्याला गुलाम बनवू शकतो, कुठल्या गोष्टीसाठी माणसाला आपण कॅप्चर करू शकतो. आणि त्याच सायकोलॉजीचा उपयोग करून पाश्चिमात्य जे देश आहेत ना ते भरपूर वरी गेले. त्यांनी काही विकलं लोकांना, फक्त त्यांनी आनंद विकला आहे आजपर्यंत. लोकांना काय पाहिजे हे त्यांनी बघितलंय. पण ॲक्च्युअली खरंच सांगायचं झालं ना, त्या गोष्टीमध्ये जो आनंद असतो ना तो टेम्पररी असतो. कुठलीही गोष्ट असू द्या, फिरसे आपण बॅक टू नॉर्मल होतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, एखादा ज्यावेळेस आपल्याला नाद लागतो ना, आपण त्या गोष्टी आपण रिपीट रिपीट करत असतो. सपोज एखाद्या व्यक्तीला एखाद्या हॉटेलमधलं जेवण आवडलं, त्याच्या इंद्रिय तृप्त झाले खाल्ल्यानंतर, मग तो रिपीट आणखी जात असतो. बरीचशी लोकं दारू पितात, एकदा पिल्यानं त्यांचं मन कधीच भरत नाही, एकदा पिलं ना नंतर आणखी पिऊ वाटतं. म्हणजे ते दारूनं काय केलं, त्याच्या इंद्रियाला आनंद दिला आणि ते इंद्रियाला त्या गोष्टीची सवय लावून ठेवली. आता त्याची इंद्रिय ते सतत मागतायत, तोच आनंद रिपीट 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 मागतायत. आणि ज्यावेळेस आपण त्या दारूचे पूर्णपणे गुलाम होतो ना, त्यावेळेस आपण ही गोष्ट समजून घेण्याच्या देखील मानसिकतेमध्ये नसतो.
की माझ्यासोबत जे होतंय ते का होतंय. आपण फक्त त्या क्षणिक आनंदामध्ये पूर्णपणे गुरफटलेलो असतो, अडकलेलो असतो. आपल्याला वाटत असते की मला दारूमुळे आनंद मिळतोय, पण आपली अवस्था त्या कुत्र्यासारखी झालेली असते. मध्ये पण मी एक व्हिडिओ बनवला होता की या जगातली कुठलीही गोष्ट आपण भोगू शकत नसतो. जोही भोगण्याचा प्रयत्न करतो ना तो त्या गोष्टीचा गुलाम बनत असतो. म्हणजे शेवटी मला सांगायचं एकच आहे की आनंद हा आपल्यामध्ये असतो. आपण ज्या छोट्या छोट्या गोष्टींच्या पाठीमागं लागतो, आपण प्रत्येक गोष्टीतून आनंद घेण्याचा प्रयत्न करत असतो. की आपल्याला वाटत असतं की इथं गेल्यानंतर आनंद मिळेल, हा फोन घेतल्यानंतर आनंद मिळेल, ही गाडी घेतल्यानंतर आनंद मिळेल, एवढं मोठं घर बांधल्यानंतर आनंद मिळेल. सगळ्या जरी गोष्टी केल्या ना फिरसे आपण बॅक टू नॉर्मल असतो. याचा अर्थ असा नाही की ह्या गोष्टी मी करू नका म्हणतोय. आपल्याला लागतं किती हे आपल्याला बघता आलं पाहिजे. दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याकडे एक चांगलं घर असणं, एक कम्फर्टेबल लाईफ जगण्यासाठी एक पैसा असणं खूप महत्त्वाचं असतं. पण मला ह्या गोष्टी मिळाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल ही धारणा चुकीची आहे. या जगातली कुठलीही गोष्ट आपल्याला आनंद देऊ शकत नसते. आनंद हा आपल्यामध्ये असतो, पण आपण हा बाहेर हुडकत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करत असताना आपण स्वतःकडे बघितलं पाहिजे, स्वतःला विचारलं पाहिजे, बाबा ही गोष्ट ॲक्च्युअलमध्ये माझ्यासाठी खरी योग्य आहे का? हे जे करतोय ते मी का करतोय? ह्या गोष्टीच्या पाठीमागं जातोय तर मी का जातोय? ह्या गोष्टीचा मी गुलाम तर बनत नाही आहे ना? ही गोष्ट मला गुलाम तर बनवत नाही आहे ना? ज्यावेळेस आपण असे स्वतःला प्रश्न विचारायला लागतो ना, त्यावेळेसच मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळी दिशा मिळायला लागते आणि तिथूनच मग आपण एका वेगळ्या वाटेवर चालायला लागत असतो. नाहीतर आपली अवस्था त्या हाडूक चघळणाऱ्या कुत्र्यासारखी होते. सगळ्या गोष्टी करत राहतो, आपल्याला वाटत असतं की ह्या गोष्टींमधून मला आनंद मिळतोय, पण आनंद तिथून मिळतच नसतो. पण त्या कुत्र्याला समजावणार कोण? I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.